या कार्यक्रमाचं प्रयोजन वास्तुशांतीच्या निमित्ताने. वास्तू उभी राहते ही भौतिक रूपाने जर बघितलं तर वस्तूंच्या रूपाने उभी राहते. भौतिक रूपाने वास्तू वीट एकत्र आली, माती एकत्र आली, सिमेंट एकत्र आलं, दगडं एकत्र आले आणि आणखी काही लोखंड एकत्र आलं, कला कारागीर एकत्र आले, वास्तू उभी राहिली. पण त्या वास्तूला चिरंतन टिकून ठेवण्यासाठी आपल्याला त्या वास्तूमधलं बरंचसं आचरण लक्षात घेणं गरजेचं आहे. वास्तू उभी राहते. एका इंजिनियरला तुम्ही पैशाचा बजेट सांगितलं, या वस्तूंचं बजेट सांगितलं, आकार सांगितला, त्याचं स्ट्रक्चर सांगितलं, वास्तू उभी राहणार. पण त्या वास्तूच्या आतमध्ये नेमकं काय करायचं? भिंती उभ्या राहिल्या, आता त्या भिंतीच्या आतमधली जी माणसं आहे त्या माणसांवरती घर उभं राहणार आहे. वास्तू उभी राहिली, वास्तूला उभं करण्यासाठी मटेरियल एकत्र केलं, ती वास्तू उभी राहिली, पण घर उभं करण्यासाठी आता घरातली माणसं बंदिस्त राहणं गरजेचं आहे. घरातली माणसं बांधणं गरजेचं आहे, घरातली माणसं तयार होणं गरजेचं आहे. घरातल्या माणसांचं मग बांधकाम कोणतं असावं हे महत्त्वाचं आहे. बाहेरचं बांधकाम आपल्याला दगडा माती इटा माती गोळा केल्यानंतर बांधता येईल, पण घराच्या आतमधलं जे बांधकाम आहे, कारण माणसं तुम्ही जसं वागता ना तशी वास्तू तुम्हाला तथास्तू म्हणत असते. वास्तू हे तथास्तूचं लक्षण आहे. घरातलं वातावरण जसं असेल त्या पद्धतीनं वास्तूने तुम्हाला आशीर्वाद दिले. मग ज्या घरामध्ये शांतता आहे ती वास्तू सदैव शांत तुम्हाला तथास्तू म्हणणार आहे. जी वास्तू तळतळीनं भरलेली, जी वास्तू तळतळाटीने भरलेली, जी वास्तू अशांततेनं भरलेली आहे ती वास्तू त्याच पद्धतीचा उपद्रव देत असते. मग खूप घरं मोठे आहेत, जेवढे जेवढी बघा आता तुम्ही कुठं फिराल, कुणाकडे जाल तर घरं खूप मोठी आहेत, पण माणसं संकुचित मनाची झाली, माणसं बारीक हृदयाची झाली, माणसं तोकडी झाली आणि माणसं बारीक पद्धतीनं विचार केले. बऱ्याच वेळा एखाद्या तुटक्या फाटक्या झोपडीमध्ये गेलं तिथं माणसं जेवायला खावायला विचारतात, चहा पाणी विचारतात. मोठ्यांच्या घरी गेल्यानंतर कदाचित पाणीसुद्धा विचारत नाही. मग तुम्ही नेमकं घर बांधलं, तुम्ही श्रीमंत झाले, मोठे झाले, नेमकं याचं लक्षण काय, हेही याच्यातून लक्षात घेणं गरजेचं आहे की आपला जसा भौतिक विकास झाला त्याचा तसा आपला आत्मिक सुद्धा विकास होणं गरजेचं आहे. आंतरिक विकास जर झाला नाही तर ती वास्तू शून्य आहे, ती भव संपत्ती शून्य आहे, ती प्रॉपर्टी शून्य आहे, त्याच्यामधून काहीच काहीच तात्पर्य निघणार नाही. म्हणून घराला घरपण देण्यासाठी घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती. भिंती बांधू नका, भिंती बांधल्याही जातील, त्या तुमच्या पराक्रमाची साक्ष देत असतात, पण त्यासोबत तुमचा विस्तारही झाला पाहिजे. बडा हुआ तो क्या हुआ जैसा पेड खजूरा. आता आपण मोठं झालो ना, त्या मोठेपणासोबत आपले बाकीचेही मोठे गुण वाढले पाहिजे, मोठ्या गुणाची वृद्धी झाली पाहिजे, मोठे गुणही वाढले पाहिजे. जसं बडा हुआ तो क्या हुआ जैसा पेड खजूर, एखादं खजुराचं झाड असतं, ते नदीच्या कडेला असतं, त्याला शिंदळीचं झाड म्हणतात. ते इतकं उंच असतं, इतकं उंच असतं, मोठं असतं. त्या झाडाला, त्या झाडाच्या खाली जर एखादा तृषाकांत माणूस गेला, एखादा भुकेलेला माणूस गेला, तो त्याच्या फळांना बघतो तर खरं, पण गंमत अशी होते की ते इतकं उंच असतं, इतकं उंच असतं की त्या भुकेल्याला तिथं त्याच्यावरती चढून त्याच्यातून ते प्राप्त करणं अवघड जातं. तो अर्ध्यावरती चढतो आणि खाली येतो, दमछाक होते. खाली आल्यानंतर तो विचार करतो की जाऊ द्या, जरी आपली भूक भागली नाही तरी ह्या झाडाखाली आपण बसू आणि ह्या झाडाखाली बसल्यानंतर कमीत कमी आपल्याला झोप तरी येईल. पण त्याची गंमत अशी असते की ते झाड इतकं उंच असतं आणि सूर्याची सावली त्याच्यानुसार पडत असते, पण ती क्षणाक्षणाला दोन दोन मिनिटाला ती बदलत असते, कारण झाडाचा एवढा एवढाच पुंजका तिथं जसं. म्हणून बडा हुआ तो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर पंछी को छां न मिले फल लागे अति दूर. मोठेपण तेही कामाचं नाही की हे नुसतं मोठेपण आहे. त्या मोठेपणाला धर्माचा, कर्तृत्वाचा आणि सात्विकतेचा गंध असायला पाहिजे, तर ते मोठेपण उपयोगाचं आहे, तर ते मोठेपण कामाचं आहे. बाबांनो, जीवन जगत असताना या सगळ्या गोष्टी तुम्हाला भौतिक रूपाने दाखवायला आनंद वाटल वाटत असेल, हा गरजेचा पण आहे, हा पुरुषार्थाचा भाग आहे. पण त्याही सोबत त्याही सोबत त्या घरामधली चिरंतन शांतता टिकून ठेवणे हा धर्माचा भाग आहे, तुमच्या जीवनाचा भाग आहे, सात्विकतेचा भाग आहे. ती सात्विकता तुमच्या घरामध्ये टिकून राहिली पाहिजे, ती ती धर्माची वृत्ती तुमच्या घरामध्ये टिकून राहिली. आणि मग आपसामध्ये जी माणसं असतील त्या माणसांचा आदर करणे. घरातलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जर काय असेल ना, पहिलं तर घरामधलं किचन व्यवस्थित पाहिजे. घराचे काही नियम आहे, चार कोपरे जे घराला दिलेले आहे ते चार कोपरे तुमच्या जीवनाचा आधार आहे. तिकडं आग्नेयला जर तिकडं किचन आहे तर इकडं त्याच्याच विरुद्ध बाजूला ईशान्येला देवघर आहे, ईशान्य दिशेला देवघर असावं. तिकडं नैऋत्येला मुख्य मालक झोपलेला असावा, घरातली माणसं झोपलेली असतात, आणि वायव्येला पाहुणा असावा. असे घराचे छोटे छोटे नियम आहे, वास्तूचे बरेचसे असे बारीक नियम आहे, पण ढोबळ मानाने चार नियमांचे हे चार कोपरे आपल्याला जिवंत ठेवले पाहिजे. म्हणजे काय, हे चारही कोपरे तितकेच महत्त्वाचे. अन्नाच्या ठिकाणी सात्विक अन्नाचा उदय झाला पाहिजे, धर्माच्या ठिकाणी सात्विक धर्म करता आला पाहिजे, आणि आपल्याला तिकडं नैऋत्य कोण्यामध्ये निवांत झोप लागली पाहिजे आणि आलेल्या पाहुण्यासाठी सुद्धा व्यवस्था करता आली पाहिजे. चार कोपरे, फक्त चारच कोपरे आहेत. हे चार कोपरे जरी तुम्हाला जपता आले, म्हणून संत बघा ना किती प्रेमळपणे मागतात की प्रभो इतना दीजिए जामे कुटुंब समाय. हे ईश्वरा आम्हाला इतकंच दे की ज्याच्यामध्ये कुटुंब खऱ्या अर्थानं सामावल्या जाईल, कुटुंबाचं भरणपोषण होईल. आणि साधू भी भुका ना मैं भी भुका ना रहो, साधू भी भुका ना जाए. कोणी आलेला अतिथी उपाशी नाही गेला पाहिजे आणि आपण सुद्धा उपाशी नाही राहायचं. इतकंच बस, याच्या पलीकडे मागू नका. तुमचं जर भाग्य कर्तृत्व चांगलं असेल, सुकृत चांगलं असेल, प्रारब्ध चांगलं असेल तर तुम्हाला लाखो करोडोंना आपल्या आपण भेटणार आहे. त्याच्यासाठी वेगळं परिश्रम करायची गरज नाही आहे. पण परमात्म्याला मागत असताना तोकडच मागा. त्याच्यामधले फक्त दोन महत्वाचे की मी उपाशी नको, माझा परिवार उपाशी नको, आणि माझ्या दारातून खोली कोणी रिकामं नाही गेलं पाहिजे.
खेड्याकडे गेल्यानंतर आता आपण सगळी गावाकडची माणसं आहे, खेड्यावरची दारं सताड उघडी आहे, पण ते शहरामध्ये गेलं की त्या दारांना कुलपं दिसतात, त्या दारांना दरवाजे पक्के बंद केलेले दिसतात. ही लोपत चाललेली जी आपली संस्कृती आहे ती आपल्याला गावाकडून जिवंत ठेवायची आणि म्हणून त्याच्याकरता घरामधलं वातावरण खूप सुंदर असणं गरजेचं आहे, सात्विक असणं गरजेचं आहे. स्वयंपाकापासून आपण सुरुवात करू. चारच महत्त्वाचे मुद्दे. मग त्याच्यावरती एक सुंदर असा दृष्टांत की एका माणसा माणसाच्या तिथे संपन्नता नांदत होती, लक्ष्मी नांदत होती आणि अचानक झालं असं की पूर्वप्रारब्धाची काही गोष्ट झाली असेल म्हणून लक्ष्मीनं आदल्या दिवशी सांगितलं की मी उद्या निघून जाणार आहे आणि तुझ्या घरामध्ये दारिद्र्याचा प्रवेश होणार आहे, तुम्ही आता तुमच्या पद्धतीनं नियोजन करा, कसं जगायचं कसं जग नाही जगायचं. आदल्या दिवशी लक्ष्मीनं त्याला सांगितलं की उद्यापासून दारिद्र्याचा प्रवेश होईल, घरामध्ये तुम्हाला आता कसं राहायचं ते तुम्ही ठरवा. त्या माणसाने कबूल केलं, कारण तो नीतिमंत होता, सात्विक होता आणि त्यांनी ठरवलं की काही हरकत नाही आहे, ज्या पद्धतीनं लक्ष्मीच्या दिवसामध्ये आपण राहिलो तसंच दारिद्र्याच्या दिवसामध्ये सुद्धा राहू. हे केव्हा राहता येतं माहिती का दादा? हे तेव्हाच राहता येतं की तुमच्या परिवारातील संस्कार चांगले असतील. तुम्ही जर व्यवस्थित नीतिमत्तेनं जगले असतील, चांगल्या कुळामध्ये जन्माला आले असतील, चांगल्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आले असतील आणि तुमचे आईवडीलही सात्विक संस्कारी धार्मिक असतील तर तेव्हा तुमच्यामधले सुद्धा ते संस्कार टिकून राहतील. पाच पांडवांनी इंद्रप्रस्थ तयार केलं, इंद्रप्रस्थ शंभर कौरवांनी हडपून घेतलं आणि ते शंभर कौरवांनी काढून घेतल्यानंतर सुद्धा इंद्रप्रस्थ गेल्यानंतर सुद्धा पाच पांडवांची नीती तशीच आहे. विचार जर केला, अर्जुनाच्या धनुष्याचं बळ, भीमाच्या गदेचं बळ, धर्माच्या तपाचं बळ, नकुळ सहदेवाच्या साथीचं बळ एवढं होतं एवढं होतं आणि स्वतः कुंतीचंही बळ इतकं होतं की हे वनवासाला गेले नसते, त्यांना प्रतिकार केला असता तर शंभराचा एक सुद्धा शिल्लक त्याच वेळेस राहिला नसता. तेरा वर्ष बारा वर्ष वनवासात जायची गरज नव्हती. पण संस्कार असे होते की जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, द्यूतामध्ये बाहेर आले, हे पाच पांडव बाहेर आले, त्या हस्तिनापूरच्या बाहेर आहेत आणि बाहेर आल्यानंतर भीम गदेला हात लावतो, चौताळून गदेला हात लावतो आणि गदेला हात लावल्यानंतर बर ठीक आहे, गदेला हात लावला, गदेला हात घातला आणि तिकडं धर्मराज पुढं आला. धर्मराजाने पटकन हात पुढं केला आणि त्याची गदा तिथल्या तिथं दाबली. भीष्म म्हणतो असं नको, भीम म्हणतोय असं नाही, मी आता दुर्योधनाच्या गळ्याचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, त्याचा मेंदूचा चकनाचूर केल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा हस्तिनापूरमधून द्यूत खेळून ती बाहेर माणसं पडली त्याच वेळेची गोष्ट आहे. मग त्यावेळेस धर्म पुढं आला आणि धर्माने भीमाचा हात तिथल्या तिथं दाबला, गदा दाबून धरली आणि गदा दाबून धरल्यानंतर भीष्माचा दोन पाच मिनिटामध्ये क्रोध शांत झाला. क्रोध शांत झाल्यानंतर धर्माने भीमाला गळ्याला लावलं, आलिंगन दिलं आणि हळूच त्या भीमाच्या कानामध्ये सांगितलं की बाळा, करायला काहीही वेळ लागणार नाही. आपण एका मिनिटामध्ये उलटंपालटं करून टाकू हे सगळं साम्राज्य. तिथंही आपल्याला एका मिनिटामध्ये पलटी मारता येईल, काहीही त्याच्यामध्ये उशीर लावता येणार नाही. आपली ताकद तेवढी आहे, तुझी गदा सगळ्यांसाठी पुरेशी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव की आपले वडील वरती गेलेले आहेत, आपली आई इतक्या दिवसापासून वैधव्याचा टिळा लावून ह्या जगामध्ये मिरवतीये. त्या आईला शेवटी आपल्याकडं बघून असं नाही वाटलं पाहिजे की आपली मुलं लेकरं कशी आतताई निर्माण झाली. यांच्यावरती जर बापाचं छत्र असतं तर कदाचित हे कंट्रोल राहिले असते, संयमित राहिले असते, पण आज यांच्या डोक्यावरती बाप नाही आहे म्हणून हे कशी वागायला लागली असं आपल्या आईला वाटायला नको, असं धर्मराजाने त्या भीमाच्या कानामध्ये सांगितलं. इकडं भीमाचं रक्त उसळतंय, तिकडं अर्जुनाचंही रक्त उसळतंय, पण भी धर्म नावाचा भाऊ, मोठा भाऊ त्या घरामध्ये असा होता की तो परिस्थितीला बरोबर दाबून न्यायचा, संयमित ठेवायचा आणि शेवटी तेरा वर्षांनी का होईना त्यांना नीतीचं राज्य प्राप्त झालं. प्रत्येक घरामध्ये असा धर्माचा एखादा भाऊ पण जिवंत असायला पाहिजे, जो सगळ्या भावांना चुकीच्या ठिकाणी असो, चांगल्या ठिकाणी असो, आपल्या आईवडिलांची साक्ष देऊन, धर्माची साक्ष देऊन त्यांना दाबून ठेवेल, धर्माची साक्ष देऊन त्यांना नियमित ठेवेल, असा भाऊही आपल्या घरामध्ये तयार करता आला पाहिजे. आपल्याला वस्तू लागेल तितक्या बांधता येतील हो, वास्तू लागेल तितक्या बांधता येतील, पण माणसं विभक्त झाली त्यांना कुठून बांधणार, कसं बांधणार? माणसं जर वेगवेगळी झाली आणि कशापायी, थोड्याशा तुकड्यांपायी, थोड्याशा पैशांपायी, कागदापायी, थोड्याशा वस्तूपायी, कशापायी तुकडी विभक्त झाली माणसं एवढ्या एवढ्या? अरे घेऊन तरी जायचं तरी काय? हे वारंवार आपण प्रत्येकाचे दहावे अटेंड करतो, वर्षश्राद्ध अटेंड करतो, कार्यक्रम अटेंड करतो, प्रत्येक याच्यामध्ये ऐकतो घेऊन काही जायचं नाही, घेऊन काही जायचं नाही, आणि तेवढंच ते प्रवचन ऐकून आलं. एवढं काही ऐकून आल्यानंतर सुद्धा लगेच घरी येणार आपण, आणि घरी आल्यानंतर परत ते वाद विवाद तसं चालू होणार. म्हणून वाद असावा, पण तो वाद संवादाच्या रूपामध्ये असावा, तो विवादाच्या रूपामध्ये नाही. तो वाद विवादाकडे जर जात असेल, आणि बघा तुम्ही प्रॉपर्टी कमवली, घेतली, तुमच्या नावावरती सातबारेही झाले, पण त्या सातबाऱ्यासोबत जर कोणाची हाय आलेली असेल, तळतळाट आलेला असेल, तर जमिनीतलं धान्य तुम्हाला धान्य रूपामध्ये येईल, ते लक्ष्मीच्या रूपामध्ये कधीच येऊ शकत नाही. ते तुम्हाला कधीच कधीच अस्वस्थता प्राप्त होऊन देणार नाही, कधीच तुम्हाला शांतता प्राप्त होऊन देणार नाही. हे शास्त्र बोलत असतं दादा. मग भीमाचे भलेही पंच पाच पांडवांचे तेरा वर्षाचे तळतळाट, अहो झोपताना दुर्योधन आठवतोय, उठताना दुशासन आठवतोय, तो धृतराष्ट्र आठवतोय. तेरा वर्ष ती माणसं तळतळली, आणि मग तेरा वर्ष तळतळल्यानंतर नुसते फक्त कौरव गेले नाही, त्यांच्यासोबतचे जेवढे सगळे गीता वाचा त्याच्यामध्ये लक्षात येईल, त्यांच्यासोबत जेवढे जेवढे साथ देणारे होते, म्हणजे इकडं त्या कुंतीचा पुत्र कर्ण असून सुद्धा गेला, त्याला सुद्धा संपावं लागलं. म्हणून आज आपण हसत हसत एखादं कर्म करू, पण उद्या त्याला रडत रडत फेडावं लागतं. म्हणून अशी कर्म करू नये. या घरामधून हे घर म्हणजे काय हो? घर तुम्हाला नुसता बंगला नाही करता येणं, बंगला करता येणं सोपं आहे, एखादी वास्तू करता येणं सोपं आहे, एखादा प्रसाद करता येणं, विला फ्लॅट करता येणं सोपं आहे, पण त्या घराला घरपण किंवा मंदिरपण आणणं खूप अवघड आहे. आणि ते तुमच्या धर्माने, ते तुमच्या सात्विकतेनं, ते तुमच्या नीतिमत्तेनं येऊ शकतं. प्रत्येक व्यक्ती घर बांधतो आणि घर बांधून बघा, प्रत्येक वेळेस घरामध्ये माणसं आली, वास्तुशांतीच्या रूपामध्ये भेटण्यासाठी बरीचशी माणसं आली. आल्यानंतर आता थोडंसं मनातलं सांगतो, बऱ्याच ठिकाणी अनुभव दिसतात. आता ज्याचं घर झालेलं नाही आहे असा भाव तयार होतो आपल्या आपण, जीव स्वभाव असल्याकारण असा भाव तयार होतो. ज्याचं घर झालेलं नाही आहे त्याच्या मनामध्ये असा भाव तयार होतो की आपलंही असं घर असावं. एखाद्याचं झालेलं असेल पण त्याच्यासोबत तुम्ही जर चांगलं बांधलं तर त्याच्या मनामध्ये असा भाव तयार होतो, अरे आपली वस्तू थोडीशी जरा दोन पाच रुपयांनी कमी झाली, आपण थोडीशी घाई केली, अशी ट्रायल घेतली असती, असं हे केलं असतं. म्हणजे असंतुष्टीनं काही माणसं येतात आणि ते नकळतपणे आपल्याला त्या घरामध्ये निगेटिव्हिटी टाकून जात असतात. मग ते होऊ नये याच्याकरता आपण ती वास्तुशांती करत असताना धर्मप्रधान ठेवला पाहिजे. श्रीमद भगवद्गीतेचं पारायण या सगळ्या परिवाराने सकाळपासून ठेवलं होतं. भगवद्गीता वाचल्यानंतर त्या घरामध्ये फार राक्षस जरी असला तरी थांबू शकत नाही, एवढी भगवद्गीतेच्या शब्दांची ताकद आहे. ते भगवद्गीतेचं पारायण झाल्यानंतर आता गंमत अशी आहे की घर शांत झालं, वास्तू शांत झाली, पण त्या वास्तूसोबत माणसंही शांत होणं गरजेचं आहे. माणसं जर तशी असेल ना, जुन्या घरातला जर एखादा म्हातारा माणूस असेल, वडील असेल, धारा असेल आणि जुन्या म घरामध्ये जर त्याला रुबाब करायची सवय असेल, चुकीचं बोलायची सवय असेल, शिव्या द्यायची सवय असेल, तर आता त्यांनी ह्या घरामध्ये पदार्पण करत असताना, नवीन घरामध्ये पदार्पण करत असताना त्या काही गोष्टींची वजाबाकी करणं गरजेचं आहे. ते जर वजा झालं नाही तर घर बांधून फायदा नाही. हे घर सुद्धा तशाच पद्धतीनं चुकीचं होऊ शकतं, या घरामध्ये सुद्धा अशांतताच नांदू शकते. म्हणून घर बदललं तशा पद्धतीनं मनही बदलणं गरजेचं आहे, तशा पद्धतीनं वृत्तीही बदलणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दृष्टांत सांगणार होतो की एका माणसाच्या घरामध्ये जेव्हा दारिद्र्याने प्रवेश करायचा असं त्याला दृष्टांत झाला आणि मग त्यांनी सगळ्या लेकरांना, मुलांना जवळ बोलवलं. तिघंजणं त्याची मुलं होती, मुलांना जवळ बोलवलं आणि सांगितलं की मला लक्ष्मींना प्रसन्न होऊन सांगितलेलं की उद्यापासून तुमच्या घरामध्ये दारिद्र्याचा प्रवेश आहे, उद्यापासून घरामध्ये दारिद्र्याचा प्रवेश होणार आहे, सगळ्यांनी शांततेत राहा, सगळ्यांनी व्यवस्थित राहा. आणि झालंही तसं. दुसऱ्या दिवशी गंमत अशी झाली, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लक्ष्मी निघून गेली, दारिद्र्याचा प्रवेश घरामध्ये झालेला आहे. हे सगळे जे काही घरातले परिवार होता तो बाहेर शेतामध्ये कामाला जायचा. नऊ दहा वाजता शेतातून कामावून घरी आले. घरी आल्यानंतर ते जे वडील आहे ते वडील जेवण करायला बसले. जेवण करायला बसल्यानंतर त्यांनी पहिला जेवणाचा घास घेतला आणि त्या घासासरशी त्या भाजीमध्ये त्यांना खूप मीठ वाटलं, खूप खारट त्यांना ती भाजी वाटली.
त्यांच्या लक्षात आलं की घरामध्ये दारिद्र्याने प्रवेश केला, घरामध्ये चुकीची गोष्ट आलेली आहे. ते काहीच बोलले नाही, कुणालाच बोलले नाही. त्यांनी निश्चितपणे ती भाजी कडूमडू तोंड करून खाऊ घेतली खाऊन घेतली. ते ताटावरून उठून गेले. मग नंतर तिघं भाऊ आले. तिघं भाऊ शेजारी जेवण करायला बसलेले. जेवण करायला बसल्यानंतर पहिल्या भावाने घास घेतला. त्याच्या लक्षात आलं की भाजीमध्ये मीठ जास्त आहे. दुसऱ्याने घेतला, तिसऱ्याने घेतला. आता पहिल्याने घास घेतला, पहिला घास घेतल्यानंतर त्यांनी निश्चितपणे गिळला, निमूटपणे गिळून घेतला. दुसऱ्याने जेव्हा घेतला त्यांनी त्या पहिल्या मोठ्या भावाकडे बघितलं. दुसऱ्याने जेव्हा घास घेतला त्याच्या लक्षात आलं की भाजी खारट आहे, पण आपला मोठा भाऊ गपचीप जर खातोय ना तर आपण शब्दाने बोलायला नाही पाहिजे, आपण शब्दसुद्धा काढला नाही पाहिजे. तसंच दुसऱ्या तिसऱ्याने आदर्श घेतला, तिसरासुद्धा बोलला नाही. माणसांची जेवणं झाले, आता बायांची जेवणं आहे. सासूबाईंना जेवण करायला सुरुवात केली. सासूबाईला सुद्धा सांगितलं होतं तू सुद्धा उद्यापासून बोलायचं नाही. तिनाही घास घेतला, तिलाही वाटलं की भाजी खूप भयान खारट झालेली आहे. त्याच्यात गंमत अशी झाली होती, स्वयंपाक बनवताना त्या ज्या तिघी सुना होत्या त्या स्वयंपाक बनवत होत्या. बनवत असताना ती जी पहिली सून बनवत होती स्वयंपाक, तिनं ती भाजी बनवत असताना मीठ टाकायचं विसरली होती. आणि मीठ टाकायचं विसरल्यानंतर ती जी दुसरी आली होती त्या दुसरीनं तिला चाखलं आणि ते भाजीमध्ये तिला वाटलं की मीठ कमी आहे. मग ते दुसरीनं द्वेषापोटी त्याच्यामध्ये मीठ जास्त टाकून दिलं होतं, मी जेणेकरून त्या पहिलीला काहीतरी बोललं जाईल, दुसरीला काहीतरी बोललं जाईल. तिसरीला तिचं ते कृत्य पाहिलं, मग आणखी कृत्य भडकून द्यावं म्हणून तिसरीनाही त्याच्यामध्ये आणखी मीठ टाकून दिलं होतं. असा प्रताप झाल्यानंतर जेव्हा सासूबाई जेवायला बसल्या त्यांनाही वाटलं की खारट आहे. त्या तिघी सुनांनी मग आता सासू जर गपचीप खाते तर आपल्यालाही खावे लागेल, म्हणून त्या सगळ्यांनी परिवाराने निश्चितपणे भोजन खाल्लं, निमूटपणे ते सगळं भोजन खाऊन घेतलं. गंमत अशी झाली, संध्याकाळच्या वेळेला दारिद्र्याने परत माणसाचं रूप घेतलं आणि दाराच्या तोंडी बाहेर उभा राहिला. आणि उभा राहिल्यानंतर त्या घरच्या धन्याला हात जोडले आणि हात जोडल्यानंतर प्रार्थना केली की महा महोदय, तुम्ही घरातली एवढी माणसं मी प्रवेश केल्यानंतर, मी माझं पहिलं काम केल्यानंतर जर शांत राहू शकतात, निमूट राहू शकतात, आणि घरामध्ये मी प्रवेश केल्यानंतर जर एवढी अस्वस्थता निर्माण करून सुद्धा जर तुम्ही सगळे शांत आहे तर मला ह्या घरामध्ये राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. दारिद्र्य निमूटपणे बाहेर गेलं आणि दारिद्र्य जिथून गेलं तिथूनच परत लक्ष्मी आली. की ज्या घरामध्ये इतका संयम आहे, ज्या घरामध्ये थोरा मोठ्यांचा आदर आहे, ज्या घरामध्ये एकमेकाची इज्जत आहे, ज्या घरामध्ये ज्येष्ठांचा थोरांचा मान आहे, सन्मान आहे, त्या घरामध्ये दारिद्र्य कधीही नांदू शकत नाही. आणि श्रीमंतीची भाषा या चार गोष्टीवरून नाही आहे, हेही नीट लक्षात घ्या. तुम्ही सुज्ञ थोडेसे श्रावक असाल, ऐकणारे असाल म्हणून सांगतो, हे हा पुरुषार्थाचा भाग जरूर असू शकतो.